पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या कार्यक्षेत्रातील पोलीस ठाण्यांच्या हद्दीमध्ये अवैध सावकारीची काही प्रकरणे निदर्शनास येत आहेत. यामुळे अशा गुन्हेगारांच्या कृत्यांना आळा घालण्यासाठी पोलीस आयुक्त विनय कुमार चौबे यांनी तत्काळ कडक कारवाई करण्याचे आदेश जारी केले आहेत. महाराष्ट्र शासनाने अवैध सावकारी गुन्हेगाराच्या संकटाला आळा घालण्यासाठी, त्यांच्या गुन्हेगारी कृत्यांना प्रतिबंध करण्यासाठी व त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी अधिक कडक आणि जरब बसविणाऱ्या तरतुदी आणणारा विशेष कायदा महाराष्ट्र सावकारी अधिनियम हा अंमलात आणला आहे. अवैध सावकारीच्या अनुषंगाने नागरिकांनी तक्रारी देण्यासाठी पुढे यावे म्हणून जनजागृती मोहीम राबविण्याबाबत, तसेच नागरिकांकडून भरमसाठ व्याजाने पैसे उकळणारे, नागरिकांचा याबाबत छळ करणारे, धमक्या देणाऱ्या सावकारांविरुद्ध तत्काळ कठोर कार्यवाही करण्याचे आदेश सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना पोलीस आयुक्तांनी दिले आहेत. तसेच पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय हद्दीतील नागरिकांना आवाहन केले आहे की अवैध सावकारी किंवा भरमसाठ व्याज आकारणी करून कोणी फसवणूक करत असेल, तसेच तद अनुषंगाने तक्रारदारास धमक्या किंवा छळाचा धोका असल्यास संबंधितांनी तत्काळ पोलिसांशी संपर्क साधण्याचे देखील आवाहन करण्यात आले आहे.